हाय ग इशू? हा, काय ते? काय खेळायली तू? हा, काय ते?
इकडं गाडी.
कोणती गाडी आहे रे ही? डंपर आहे का? हा, दमानं पळव, दमानं, पडशील पडशील पडशील. हा, डंपर गाडी.
डंपर गाडी आहे, डंपर.
डंपर गाडी आहे का?
डंपर नाही.
येशू, कोणती गाडी आहे बाई? इकडे चल. आरुष.
अरे थांब थांब, आता यायला उतर.
कशी गाडी पळते रे?
शिकोणच्या गाडी ही बघा आमचे नाव.
हा? बाई, ही तू नवीन गाडी आणली का?
बस आहे ही, बस आहे ही.
हा.
ट्रक आहे, बस आणि ट्रक आहे.
बस आणि ट्रक.
हा.
होय बाई. हा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा नक्की. हे हे पावती गाडी कशी आहे बाई?
ही आमची अशी आहे.
बाई.
आता आमचे पाहुणे पडायले ते पप्पा.
हे कोण कोण बसायले गाडीमध्ये?
आता दुसरे पाहुणे.
हा?
थांब, सोड, सोड.
कोण बसायले गाडीमध्ये सांग ना.
सोड तसे. आम्हाला आता दुसरे पाहुणे आणायला सायकल घरात आहे.
सायकल कुठे सायकल? घरात आहे सायकल?
हा.
हा.
नाही, डंपर गाडी बस आहे. डंपर.
ती डंपर गाडी आहे का? मी खेळू का?
आम्ही पाहुणे आणायला चाललो.
हा. कोण पळवली बाई डंपर गाडी?
आम्ही पाहुणे आणायला चाललो आता. पाहुणे बसायले तर मोठे.
हा, हे पाहुणे बसायले तर डंपर गाडीतले पाहुणे बसायले तर.
दरवाजा लावून नाही का? नाही, ते दरवाजा नाही ना.
हा, खोला खोला दरवाजा.
खोलला आहे.
हा, बसू बा, पाहुणे बसू. ही एक बसलं.
आता दुसरा आहे.
हा, दुसरा एक बसू. हा, बसले.
डबल हे बी बसायची.
अजून बसू.
आणि
हा, गेट घे लावून, गेट लावून घे गेट.
गेट नाही, एक राहिलं.
एक राहिला का?
एवढ्याच आता झाले.
हा, गेट घे लावून.
आता चला.
हा, चला आता पळू.
हे मागच आहे.
पळू.
मागं चला आता पळवा, दोनशे दोनशे पळवा. एकाच्या गावाला थांबवा.
सोड सोड, एक एकानं सोड ना.
थांब, एकाचं गाव आलं ना. या या दोघांचं गाव आलंय ना.
एक एकानं सोड. हा, या दोघांचं गाव आलं. हा, हे उतरले दोघं इथं. हा, जाऊ दे. हा, गाव आलं, गाव आलं, गाव आलं.
आलं, थांबवा.
गाव आलं बाळा.
एकाच आला आता.
एकाच गाव आलं, ते उतरलं तिथं. चला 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 चला. ए बाई, तुझी गाडी कुठं आली? हा हा, पळव पळव पळव. इकडे बघ, इकडे बघ की. ए पळव ना गाडी, पळव.
एक माणूस पडले.
एक माणूस पडला का? तंगड मोडलं का त्याचं?
एक आते पडले.
हा.
एक आते फेकून द्यायचंय.
काटा बुलडा त्याला. हा.
त्या काटाच बुडला होता.
काटा बुलडा होता. हा, ते बघ तिकडून दादाची गाडी आली बरं. दादाची गाडी आली तिकडून.
आम्ही पेट्रोल.
हां.